नमस्कार मित्रांनो, येत्या 9 तारखेला होणार आहे फॉर्च्युनरचं मोठं मैदान. संपूर्ण भारत देशाचं लक्ष वेधून घेतलं या मैदानाने आणि संपूर्ण महाराष्ट्र तयार आहे 9 तारखेला काटाकीर लढती बघण्यासाठी. आणि खूप अशा कमेंट्स येत होत्या की दादा पायऱ्यांचा व्हिडिओ टाक आणि कोणते नंदी कोणत्या नंदीबरोबर पळणार ते आम्हाला सांग. तर मित्रांनो, या व्हिडिओद्वारे तुम्हाला समजेलच. प्रथमतः आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह 1001 किंग mathur 100% सज्ज झाला आहे मित्रांनो 9 तारखेचं फॉर्च्युनरचं मैदान गाजवण्यासाठी. आणि तुम्हाला माहीतच असेल, mathur बरोबर आदात दुसरा बैल असल्यावर mathur जोरदार स्पीड लावतं आणि आपली जागा फायनलमध्ये बनवतो म्हणजे बनवतोच. खूप अशी चर्चा चालू होती की शाकीरभाईचा raja आणि mathur 100% फिक्स झाला आहे, परंतु काही आता आपल्याला बातम्या समजतात की mathurचा आणि शाकीरभाईचा राजाचा पायरा फिक्स झालेला नाही आणि हा पायरा होणार नाही. तर माझ्या मते हा पायरा जर झाला नाही तर आपल्याला रायबा आणि mathur यांचा पायरा 100% बघायला मिळणार, कारण रायबा नंदीसुद्धा टॉपचा नंदी आहे मित्रांनो. जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेतोय. त्या दिवशीच मित्रांनो एक आधात एक बैल स्पर्धेमध्ये त्याने 1 नंबरचं पारितोषिक मिळवलं होतं. टॉप लेवलचा स्पीड लागलेला रायबा. उत्तम शेठ गवली यांचा जलवा, जलवासुद्धा दुसरा नंदी आहे आणि 1 नंबर पलतो मित्रांनो. गाडीला सुंदररित्या स्पीड लागतं त्याच्या. आणि 9 तारखेला आपल्याला घरचा साज म्हणजे जलवा आणि रैना हा बघायला मिळणार. ही जोडी खूप वेळा पळाली आहे आणि जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा गुलाल मिळवला. तुम्ही बघू शकता मित्रांनो, सुंदररित्या गाडी पलते रैना आणि जलवाची. जलवा नंदी दुसरा नंदी असून खूप वेग आहे त्याला, खूप पलतो. ओरिजिनल हिंद केसरी raja, कंदूरचा राजासुद्धा 9 तारखेच्या फॉर्च्युनरच्या मैदानात पलताना दिसणार आहे. आणि खूप अशी चर्चा चाललेली की घरचा साज पलताना दिसणार म्हणजेच अर्जुन आणि raja, परंतु असं होणार नाही. तुम्ही बघितले असेल मुलाखत अर्जुनच्या मालकांची, त्यांनी स्वतःही सांगितलं होतं की अर्जुनचा पायरा राजाबरोबर झालेला नाही, राजाचं नियोजन दुसरीकडे झालं आहे आणि फिक्ससुद्धा झालं आहे. तर मित्रांनो, पडलेला प्रश्न असा की राजाचा पायरा कोणता असणार? तर माझ्या मते सध्या 1 नंबरमध्ये पळत असलेला नंदी आणि जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेत असलेला नंदी तो म्हणजेच मेहरबान, शॉटगन मेहरबान यांचा पायरा आपल्याला बघायला मिळू शकतो. हा पायरा संभावित आहे, परंतु होण्याची खूप अशी शक्यता आहे, कारण अर्जुन बरोबर जर कंदूरच्या राजाचा पायरा झाला नाही तर नक्की कोणाबरोबर झाला? तर सध्या चालू हंगामामध्ये A1 Nandi, प्रचंड वेग असलेला नंदी मेहरबान आणि कंदूरचा raja ही जोडी आपल्याला 9 तारखेला फॉर्च्युनरच्या मैदानात पळताना दिसू शकते. तुमचं मत काय याबद्दल नक्की कमेंट्स करून सांगा, परंतु हा पायरा संभावित आहे ही गोष्ट लक्षात असू द्या. टॉपचा पायरा म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात वेगवान नंदी घोटकरांचा छोटा सर्जा. सर्जा आपल्याला 100% पळताना दिसणार आणि सर्जा फॉर्ममध्ये सुद्धा आहे आणि आपल्याला 9 तारखेला सर्जाचा वेग बघायला मिळणार. खूप अशा कमेंट्स येत होत्या की नक्की पायरा कोणता असणार सर्जाचा, कारण सर्वांचे पायरे चेंज झालेत. mathurचा पायरा चेंज झाला आहे, कंदूरच्या राजाचा पायरा चेंज झाला आहे, शाकीरच्या राजाचा पायरा चेंज झाला आहे मित्रांनो. परंतु घोटच्या सर्जाचा पायरा असणार आहे बबलू चाचाचा raja. मित्रांनो, दुसरा नंदी आहे.
परंतु वेग प्रचंड आहे. 3-4 दिवसापूर्वी मैदान झालं होतं, त्या मैदानामध्ये आपण बघितलं असेल टॉप लेवलचा स्पीड लागलेला राजाच्या गाडीला आणि घोटचा सर्जा आणि raja यांची जोडी A1 जोडी होणार मित्रांनो 9 तारखेत. कारण दुसरा मैदान असणार आहे, एक बैल एक दुसरा, एक आदात एक बैल अशी स्पर्धा असणार, परंतु फायनल एकत्र खेळवली जाणार. माझ्या मते हा पायरा 100% फिक्स झाला आहे. आणि पुढील नंदी म्हणजे ओरिजिनल हिंद केसरी चिमण्या. चिमण्याचं सुद्धा टॉपचं नियोजन झालं आहे, कारण चालू हंगामामध्ये सर्वाधिक गुलाल मिळवलेला नंदी म्हणजे चिमण्या आहे. आणि चिमण्या कोणत्या नंदीबरोबर पळणार, तर माझ्या मते चिमण्या आणि विराट यांचा पायरा होऊ शकतो. सुंदररित्या पळतो विराटसुद्धा आणि दुसरा नंदी आहे आणि आपल्याला विराट आणि चिमण्या यांचा पायरा बघायला मिळू शकतो, कारण चिमण्याच्या सारखाच नंदी आहे मित्रांनो. तुमचं मत काय, ही जोडी 9 तारखेला गुलालास पात्र होणार का आणि फॉर्च्युनरची मानकरी होणार का? नक्की कमेंट्स करून सांगा. परंतु नियोजन टॉपचं झालं आहे. पुढील टॉपचा पायरा म्हणजे कॉकटेल उर्फ सुंदर. कॉकटेल आपल्याला 9 तारखेला 100% मैदानात दिसणार आहे आणि त्याचा पायरा घरचा साज असणार. 9 तारखेला आपल्याला घरचा साज पलताना दिसणार. छोटा कॉकटेल आणि मोठा कॉकटेल. तुमचं मत काय, ही जोडी गुलालास पात्र होणार का, गटपास करणार का, सेमी पास करणार का? नक्की कमेंट्स करून सांगा. परंतु गाडीला टॉपचा स्पीड लागणार. पुढील bailgada क्षेत्रातील देखणं हत्यार व्हाईट गोल्ड चिक्या. चालू हंगामामध्ये जाईल त्या मैदानावरती गुलाल घेतोय चिक्या आणि आपल्या 9 तारखेला टॉपच्या पायऱ्यात पालताना दिसणार आहे. सर्व नंदींनी जोरदार तयारी केली आहे, परंतु चिक्याचा पायरा असणार आहे पुष्पराज. चालू हंगामामध्ये सर्वाधिक वेगवान नंदी आदातमध्ये सुंदररित्या पलतो पुष्पराज. मागच्या मैदानात तुम्ही बघितला असेलच टॉप लेवलचा गॅस लागलेला गाडीला. आणि आता आपल्याला चिक्या आणि पुष्पराज यांचा पायरा बघायला मिळणार, कारण पुष्पराज आतून खूप म्हणजे खूप स्पीड लावतं आणि चिक्या दोन्ही खांदी पब्लिकचं भिताड आहे मित्रांनो. जाईल त्या मैदानावरती गुलाल घेत असतो आणि हा पायरा आपल्याला 9 तारखेला बघायला मिळणार आहे. आणि पुढील फिक्स आणि टॉपचा पायरा म्हणजे एडा चित्ता. जाईल त्या मैदानात गुलाल घेतोय. 4 ते 5 नंबर त्याने लगातार मारलेत मित्रांनो. वासरूच आहे परंतु स्पीड प्रचंड आहे आणि त्याचा पायरा आपल्याला रायफल बरोबर पळताना दिसणार आहे. एडा चित्ता आणि रायफल 9 तारखेसाठी जोडी सज्ज झाली आहे. तुमचं मत काय, ही जोडी गटपास करणार का, सेमी पास करणार का आणि फायनलमध्ये आपली जागा मिळवणार का? नक्की कमेंट्स करून सांगा. आणि पुढील मुंबई हादरून ठेवली होती मित्रांनो भुंगा. भुंगा डॉन आपल्याला 9 तारखेला 100% पलताना दिसणार. आणि खूप अशी चर्चा झाली आहे की भुंगाचा पायरा नक्की कोणता असणार नंदी. तर मित्रांनो माझ्या मते हा पायरा संभावित आहे, परंतु होण्याची खूप अशी शक्यता आहे. आपल्याला भुंगा आदात किंवा दुसरा नंदीबरोबर पलताना दिसणार आहे. आणि विठ्ठल नानांनी 3 ते 4 नवीन खरेदी केल्यात, त्याच्यापैकी एक पायरा आपल्याला भुंगा डॉन बरोबर पलताना दिसू शकतो. माझ्या अंदाजाने चिक्या आणि भुंगा हा पायरा पळण्याची शक्यता आहे, परंतु काही बदल झाल्यास अपडेट देण्यात येईल आणि त्याची व्हिडिओ करण्यात येईल. आणि दुसरा नंदी म्हणजे विठ्ठल नाना बुतकर यांचा लाडका तेजा डॉन.
तेजा डॉनचा पायरा 100% फिक्स झाला आहे मित्रांनो. तेजा डॉन आणि चित्तर ही जोडी पळणार आहे. मागे पळाली होती, एक नंबर केलं होतं, सुंदररित्या पळाली होती गाडी आणि चित्तर वासरूचे मित्रांनो. आणि 9 तारखेला आपल्याला तेजा आणि चित्तर यांचा पायरा 1001% पळताना दिसणार आणि विठ्ठल नाना बुधकर यांचे सर्व नंदी आपल्याला मैदानात दिसणार आहेत 9 तारखेला. विठ्ठल नाना 2 ते 3 लाखाच्या पावत्याच टाकणार आहेत मित्रांनो, कारण मैदान टॉपचं आहे, फॉर्च्युनरचं आहे. तुमचं मत काय? bailgada क्षेत्रातील देव रुस्तम हिंद केसरी बाक्याडॉन. बाक्याडॉन आपल्याला 1001% पळताना दिसणार आहे 9 तारखेला आणि 5 तारखेला सुद्धा पळणार आहे. परंतु 9 तारखेला बाक्याडॉनचा पायरा कोणता असणार? तर माझ्या मते ही जोडी अगोदरसुद्धा पळाली गेली आणि आतासुद्धा आपल्याला बघायला मिळणार. भवानी आणि बक्याडॉन यांचा पायरा आपल्याला बघायला मिळू शकतो. सुंदररित्या गाडी पळते मित्रांनो. आणि काही कारणास्तव हा पायरा कॅन्सल झाला तर आपल्याला सर्जा आणि बक्याडॉन यांचा पायरा बघायला मिळू शकतो. सुंदररित्या सर्जासुद्धा पळतो मित्रांनो. एक नंबरचं पारितोषिक मिळवलं होतं मागच्या मैदानात एक आदात एक बैल स्पर्धेमध्ये आणि तोच पायरा आपल्याला पळताना दिसू शकतो. बक्याडॉन आणि सर्जा सुंदररित्या पायरा जमलाय आणि बक्याडॉन गुलालाचा मानकरी होणार का, फॉर्च्युनरचा मानकरी होणार का, नक्की कमेंट्स करून सांगा. परंतु सर्वांना लागलेला प्रश्न एकच आहे आता, अर्जुनचा पायरा कोण असणार? कंदूरचा राजा अर्जुन यांचा पायरा आपल्याला वाटत होता होईल, परंतु असं झालं नाही. आपल्याला धप्पा भेटलाय मित्रांनो. अर्जुनचा पायरा कोण असणार ते तुम्ही सांगा, कमेंट्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. अर्जुनचा पायरा कोणता असणार, कोणता नंदी असणार, आदात असणार की दुसरा असणार?